नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जून दोन हजार चोवीस शनिवार. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले कांदा बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे भुसावळ. आवक आहे सात क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. कांद्याची आवक आहे तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती कांद्याची आहे पुणे मोशी. आवक आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे वाई. आवक आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे आठ हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी लासलगावला बाजारभाव मिळालेला आहे हजार रुपये, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव. आवक आहे चारशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील कांद्याची बाजार समिती आहे चांदवड. उन्हाळी कांदा आवक आलेली आहे आठ हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दोन हजार सातशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळाला आठशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा भाव मिळाला दोन हजार सहाशे एकोणीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच कांदा बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.